Star Marathi daily news.
विरोधाला विरोध केला पाहिजे पण पातळी सोडून विरोध करणं योग्य नाही असा टोलाही झिरवळ यांनी विरोधी उमेदवाराला लगावला. मागे बसणारे आमदार की पुढे बसणारा नेता कोणाला पुढे पाठवायचं हे तुम्ही ठरवा, पण तुम्हाला सांगतो नव्या माणसापेक्षा पीएचडी केलेला नेता म्हणजेच दिलीपराव वळसे पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्या असंही नरहरी झिरवळ म्हणाले. मी निवडून येणार आहेच पण वळसे पाटील सुद्धा अष्टविजय होतील, भरघोस मतांनी निवडून येतील याची मला खात्री आहे असा विश्वास व्यक्त करत या भागातील सर्व आदिवासी संघटनांनी महायुतीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील यांना पाठिंबा द्यावा असे का म्हणाले नरहरी झिरवळ, पाहूया त्यांच्या भाषणातून.
पण तो पातळी ठेवून करायचा असतो. पण जेव्हा माणसाच्या पायाखालची वाळू घसरते तेव्हा पातळी सोडतात. अजिबात अधिकार नाही. उद्या तुम्हाला जायची अपेक्षा आहे, तुम्ही एक चाळीस पस्तीस वर्षाच्या तिथं जे नियोजन केलेल्या माणसाला तुम्ही जर समजा चॅलेंज करणार असाल तर शेवटी जनता जनार्दन आहे, त्यांना स्वतःचं स्वतः कळतं. आणि जे ज्या पद्धतीनं पाहत असतील का आदिवासी हा कसा आहे कानाला धरून नेता येईल, आता तो आदिवासी नाही. कारण आदिवासींमध्ये सुद्धा आता तुमच्यासारखे सगळेजण सुशिक्षित तरुण वर्ग त्या ठिकाणी आहे, त्यांना बरं कुठं चांगलं कुठं होईल याची निवड करण्याची खात्री झालेली आहे, त्यांना निवड करणं समजतं. आणि म्हणूनसाठी माझी विनंती आहे, आपण आदरणीय दादांच्या नेतृत्वात जे काही सरकार किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि ह्या सगळ्या मंत्रिमंडळाच्या आधिपत्याखाली जे काही सरकारचे अडीच वर्ष आपण बघितले, खूप चांगले निर्णय घेतले, खूपच चांगले निर्णय घेतले. आता साहेबांनी सांगितलं, प्रचार मागच्या वेळेला काय गेला का आदिवासींचं रिझर्वेशन काढणार आहेत, संविधान बदलणार आहेत. अहो संविधान बदलायला तिथं आमच्याच मुर्मुताई आहेत, त्या आदिवासीच आहेत, त्या कशा बदलून देतील? पण ते आपल्याला तेवढं उमजून देत नाही, सारखं हॅमरिंग करतात, चारशे पार चारशे पार, आणि त्याच्याच आपल्याला थोडंसं फसवलं गेलं, ते एक वावटळ उठलं, आपणही त्याला भारावून गेलो, आपणही त्याला आहारी गेलो आणि नंतर आपल्याला तो पस्तावा या ठिकाणी यायला लागलाय. आणि म्हणूनसाठी मी आपल्याला विनंती करेन, गावागावांमध्ये गटतट आहेत, पण मी आदिवासी आहे, पाहून घेतलं ही तुटण्याची शक्यता आहे. नाडा जिथं आहे ना मधोमध, तो वरून पाहून ठेवलं, नाडा नाड्याच्या जवळ उडी मारली, जर तुटलीच तर नाड्याला धरू.
झालं त्याच रात्रीला पेसा भरती सव्वा तीन वाजता मुख्यमंत्री महोदयांनी सही केली. सव्वा तीन वाजता पहाटे माझा हे प्लॅन सक्सेस झाला. रात्रीच जाहिरात निघाली, आदिवासी विकासची भरती त्याच दिवशी जाहिरात निघाली दहा वाजून वीस मिनिटांनी, दहा वाजून वीस मिनिटांनी. त्या दिवशी ठाणा एटीसीला जागा जाहिरात आली, आदिवासीसाठी तेरा जागा, इतरांसाठी एकशे बारा जागा. आता माझ्या तिकडं प्रचार काय सुरू केलाय उमजत नाही. जिथं जनरल पॉकेट आहे तिथं म्हणतात हा जनरल लोकांच्या मराठा समाजाच्या विरोधातला हा माणूस आहे. मी तिकडे येऊन काही सांगतात, जाती जातीचा तेढ निर्माण करतात. आता इथं एकशे बारा जागा जनरलच्या आहेत आणि तेरा जागा आदिवासीच्या आहेत. मी काय जनरलच्या विरोधातला आहे? भरवलं जाईल, पटवलं जाईल, पण मला माहीत आहे वळसे पाटील साहेब, आमचा आदिवासी माणूस हा एकदा एखाद्याला हो म्हणलं तर पुन्हा कधीही मागं घेत नाही. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांना शब्द देतो, साहेबांना
नाही, फक्त हां तेवढं सांगा.
साहेबांना पंतप्रधान महोदय पुण्यात येतात, तीन वाजता सभा आहे. वळसे पाटील साहेब, सन्माननीय कारेमोरे साहेब, ताई मोरमारे सर, सर्वच सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, एकतर मी येणं आणि आपल्याला मार्गदर्शन करणं आणि तेही वळसे पाटील साहेबांच्या समोर, हे फारसं काही, आणि शेवटी भाषण करायचं हे फारसं काही प्रोटोकॉलला धरून मला तरी वाटत नाही. पण चला, आदेश आदेश. कारण शेवटी मी याच्यासाठी म्हणत होतो, आपल्या इकडं सप्ताह होतो, होतो ना, सप्ताह होतो, चांगल्यात चांगला बाबा जर कीर्तनाला असला तर त्या दिवशी बरं वाईट ताटकळत तुटकळत माणूस कीर्तन संपेपर्यंत बसतो. भारूड असलं तर झोप घेऊन येतात.
आणि काल्याच्या कीर्तनाला शेवटचा दिवस गोड करावा असं सांगतात, पण काल्याच्या कीर्तनाला बाबा घाबरतो, आता कोणाला काय प्रबोधन करायचं. तसं आहे. आता मी शेवट बोलायचं आहे. प्रत्येकाची बसण्याची एक कपॅसिटी असते. तुम्हाला कमीत कमी दोन तास झालेत. आता दोन तासात मी पुन्हा जर एक तास बोलायचं ठरवलं तर व्हायचं कसं? तुम्ही म्हणत असाल तर बोलल मी, बोलू नाही नाही मला जे माहीत आहे ते शिक्षकांना पगार साधारण बिचाऱ्यांना असतो लाखाच्या आसपास. त्यांची कपे दिवाळीन पाडवा तीन दिवस घरीच नाही आला, तिकडंच खुश गडी. आणि मग आता ह्या वेळेला ह्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला शंभर टक्के बहिणी तारणार आहेत, शंभर टक्के बहिणी त्यांना विधानसभेत पाठवणार आहेत. तुमच्या इथं किती आकडेवारी आहे मला माहीत नाही. राज्यातल्या सगळ्यात जास्त महिला लाडक्या बहिणी लाभार्थी हे आंबेगाव तालुक्यात आहेत म्हणतात. माझ्या मतदारसंघातलं सांगतो म्हणजे याचा सरासरी अंदाज तुम्ही लावून घ्या. माझ्या एका तालुक्यात एक्क्याण्णव हजार आहेत आणि दुसरा छोटा तालुका आहे त्याच्यात अठ्ठेचाळीस हजार आहेत, म्हणजे एक लाख पस्तीस हजार झाले. तीन लाख मतदान आहे, तीन सव्वा तीन लाख. मग बहिणी जर एक लाख पस्तीस हजार आहेत तर ते पाहुणे कुठं जातील? आणि जर ते गेले ना मग मग काय करणार? ते जाऊ शकत नाही. म्हणून दोन लाख सत्तर हजार मतदान माझ्या लाडक्या बहिणींच्या आदेशानं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी जाऊ दे ना, मी बोलत राहीन, मला काय मला नाही काही, मला समोर कोण आहे किती आहेत ऐकल तो ऐकल, नाही ऐकलं तर नाही ऐकलं, मला ती सवय आहे, बरोबर ना. बऱ्याच लोकांना पुढं लोक लागतात, माणसं लागतात. मग ही काय माणसं नाही काय? ही माणसंच आहेत. जे आहेत ती प्रमुख आहेत. एक म्हणजे लाख, एकाचे एकवीस, येल मांडवाडा जाऊ दे, बरोबर ना. लाख आहेत, पाच लाख ठेवलेच नाही, कारण पाच लाखाला मला वाटतं अठरा एकोणावीस टक्के कपात आहे, म्हणजे एक लाख रुपये कपात होते आणि चारच लाख रुपये. जर गावात काम झालं का ज्या सरपंचाला बिनविरोध करतात त्या सरपंचाला दुसऱ्या पंचवार्षिकला तू ये फक्त गावात, पाच लाखाचा रस्ता अख्खा खाऊन गेला, त्याला बिनविरोध करतात.
पण त्याच्यावरचा गैरसमज किंवा गैरविश्वास ह्या मापदंडामुळे होत असतो आणि म्हणून त्या अमाऊंट वाढवण्याचं काम आत्ताच्या सरकारनं त्या ठिकाणी केलं, ते मी त्यांच्याजवळून करून घेतलं. अशा बऱ्याच बाबी करायला त्या ठिकाणी संधी मिळाली आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला तेवढ्या लांबवरून आलोय. निश्चित एवढ्या लांबून आल्यावर जर मला नेता म्हणून पाहत असाल, धनगरांनी आम्ही आदिवासी आहोत ज्या वेळेला मी विरोध केलाय तेव्हा माझ्या तंगड्या तोडायला एक लाख रुपयाचं इनाम ठेवलं होतं. एक लाखाचं इनाम यूट्यूबला होतं. मी त्यांना उत्तर दिलं होतं, रमजान ईदाला बकरी ईदाला एक बकरा अकरा लाखाला विकतात. अरे त्या बकराची किंमत अकरा लाख आणि एका आदिवासी आमदाराच्या, ओरिजिनल आदिवासी आमदाराच्या तंगड्यांची किंमत तोडायला एक लाख. हे रोकायचं असेल तर दिलीप वळसे पाटलांना निवडून द्या, मी शंभर टक्के निवडून येणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीवरून वाटतं दिलीप वळसे पाटील साहेब सुद्धा हंड्रेड आणि वन पर्सेंट निवडून येतील असा विश्वास मी साहेबांना त्या ठिकाणी देतो.
स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे.
पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.